खांडबारा अपघातात तरुण गंभीर जखमी, तासभरानंतर पोहोचली रुग्णवाहिका. नवापूर तालुक्यातील खैरवे गावाच्या पुढे मोटरसायकलस्वार सोमवेल वळवी या तरुणाचा भीषण अपघात होऊन युवक गंभीर जखमी झाला होता. काही लोकांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण केलंय, परंतु रुग्णवाहिका खांडबारा या ठिकाणी उपलब्ध नाही, विसरवाडी या ठिकाणाहून येत आहे अशी माहिती देण्यात आली. तासभर उलटल्यानंतर देखील रुग्णवाहिका पोहोचली नाही. याची माहिती मिळताच अविनाश गावित यांनी स्वतःची कार घेऊन सदर अपघातग्रस्त युवकाला रुग्णालयात नेलं. तसेच अर्ध्या रस्त्यावर आल्यानंतर रुग्णवाहिका दिसल्याने अपघातग्रस्ताला रुग्णवाहिकेत नेण्यात आलं. यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. नागरिकांच्या जीवाची किंमत आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला आहे. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात 108 रुग्णवाहिकेची समस्या कायमच आहे. रुग्णवाहिकेअभावी अनेक वेळा नागरिकांनी आपला जीव गमावलेला आहे. तरी देखील संबंधित प्रशासन लक्ष देत नसल्याने आता प्रशासनाबद्दल मोठी नाराजगी व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आज इथं खेरवे गावाकडे जंगलामध्ये एक समुवेल वसावे नावाचा व्यक्ती उमतचा एक तासपासून पडलेला होता आणि 108ला कॉल करूनसुद्धा 108 आली नाही. ती 108 का येणार? कारण की खांडबारा ग्रामीण रुग्णालय 108 आहे नाही. येते ती नवापूरवरतून येते, नाही तर मग विसरवाडीवरतून, नाही तर नंदुरबारवरतून. अशी एक बेकार परिस्थिती आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आदिवासी लोकांशी प्रशासन अजून किती जीवाशी खेळणार हा मला प्रश्न पडलेला आहे. एकीकडे बोलता करोडोचे रस्ते बनवता आणि इथं तुम्हाला 20 लाखाची 108 देता येत नाही. अक्षरशः प्रशासन हे आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळत आहे. कारण की प्रशासनाला आम्ही वारंवार तक्रार करूनही इथं कोण लक्ष द्यायला तयार नाही. आली 108, ती पण एक 2-4 दिवस राहते, भंगार, कधी टायर फुटलेला राहतो, कधी पट्टा तुटून जातो, अशी परिस्थिती आहे 108ची. तर प्रशासनाने लवकरात लवकर 108 इथं चांगली दर्जेदार 108 द्यावी अशी आमची मागणी आहे.
युवकाला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.